नमस्कार, मी Shrikant kadam. मित्रांनो, सदर व्हिडिओमध्ये आपण ऑप्शन ट्रेडिंग करताना सर्वाधिक मोठी चूक करतो की आपल्याला योग्य वेळ माहित नसते. ओके, ऑप्शन ट्रेडिंग करताना योग्य वेळ माहित नसते, म्हणजे एक्झॅक्टली कधी करायची. काही लोक काय करतात की मार्केट ओपन झाले झाले ऑप्शनमध्ये ट्रेड टाकतात, तर काही लोक काय करतात की मार्केट क्लोज होताना ट्रेड टाकतात, किंवा काही लोक मधीच दुपारचे ट्रेड टाकत असतील. तर प्रॉपर एक टायमिंग असतं की ऑप्शन ट्रेडिंगसाठी योग्य वेळ कोणती असते ती. ओके, त्याच्यावरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर ऑप्शन ट्रेडिंग करताना काही नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. या जर गोष्टींवरती तुम्ही काटेकोरपणे नियम पालन केलं किंवा या गोष्टी तुम्ही अंमलात आणल्या तर तुमच्या ऑप्शन ट्रेडिंगमध्ये नक्कीच फरक पडणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, मी व्यवस्थितरित्या हा व्हिडिओ तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतोय. तुमचं काम आहे की व्यवस्थितरित्या समजून घेणं. ओके, व्हिडिओला स्किप केलं तर एखादा नियम इग्नोर होईल, एखादा नियम इग्नोर झाला तर ती गोष्ट तुम्ही फॉलो नाही करणार, फॉलो नाही केली तर पुढे जाऊन ती अडचण निर्माण करू शकते तुम्हाला ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करताना. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे आणि खूप महत्त्वाच्या विषयाला मी हात टाकतोय. तर मी एक आशा बाळगतो की हा व्हिडिओ विदाऊट स्किप करता तुम्ही व्यवस्थितरित्या पाहाल आणि याच्यावरती मला व्यवस्थितरित्या तुम्ही कमेंट द्याल अशी एक आशा बाळगतो आणि या व्हिडिओला मी सुरुवात करतो. चला पाहूया. आता आपण सर्वप्रथम काय करूया की ऑप्शन ट्रेडिंग करताना योग्य वेळ कोणती असते, ओके, किंवा कोणत्या योग्य वेळेत आपल्याला ऑप्शन ट्रेडिंग केली पाहिजे ते सर्वप्रथम आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत की ऑप्शन ट्रेडिंग करताना काही नियम आहेत ते कशा प्रकारे काटेकोरपणे पालन केलं पाहिजे ते पाहणार आहोत. तर ऑप्शन ट्रेडिंग करताना पहिल्यांदा लक्षात ठेवा, मार्केट सकाळी ओपन होतं. ओके, सकाळी कितीला ओपन होतं? नऊ पंधराला, म्हणजे नऊ वाजताच मार्केट चालू होतं, पण नऊ पंधरा पासून ट्रेडिंग चालू होते. ओके, तर नऊ पंधरा ते साडेनऊ, ओके, नऊ पंधरा ते साडेनऊ या वेळात आपल्याला ट्रेड टाकायचे नाही. ओके, जर तुम्ही जुने खिलाडी असाल मार्केटमध्ये तर नऊ पंधरा ते साडेनऊच्या मध्ये ट्रेड टाकू शकता. परंतु जर नवीन व्यक्ती असतील किंवा मार्केटमध्ये ते नवीन आलेले आहेत, त्यांचा एक्सपिरियन्स कमी आहे, अशा लोकांनी नऊ पंधरा ते साडेनऊच्या मध्ये ट्रेड टाकायचा नाही. का टाकायचा नाही त्याचं कारण असतं, लक्षात घ्या की आदल्या दिवशी काही लोकांनी पोझिशन बाय केलेले असतात. ओके, तर पोझिशन बाय केलेले असतात बी टी एस टी मध्ये, तर ते काय करतात की सेकंड डेला जर त्यांना असं दिसतंय की मार्केट आपल्या पोझिशनच्या अगेन्स्ट चाललंय तर ते लॉस बुक करत असतात आणि ज्या लोकांच्या फ्युअरमध्ये मार्केट चाललेलं असतं, ओके, किंवा मार्केट त्यांना प्रॉफिटमध्ये दिसत असतं, असे लोक काय करतात, हे दोन्ही लोक सकाळी नऊ पंधरा ते साडेनऊच्या मध्ये प्रॉफिट बुकिंग करत असतात. ओके, प्रॉफिट बुकिंग करत असल्यामुळे काय होतं की मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला पाहायला मिळतो. ओके, या मोठ्या प्रमाणातल्या चढ उतारात जे नवीन लोक आहेत ते बळी पडतात. ओके, कारण त्यांना समजतच नाही, एवढ्या स्पीडमध्ये त्याच्यात मार्केटमध्ये उतार चढाव होत असतात, त्याच्यामुळे कॉल पुटच्या प्राइस एका सेकंदात तुम्हाला उलट्या पलटा झालेल्या दिसतात. त्यामुळे काय करायचंय, जुने असाल तर सावधगिरीनं त्याच्यात ट्रेडिंग करायचे. जर तुम्हाला मार्केटचा प्रॉपर अनुभव नसेल, मार्केटमध्ये नवीन असाल, अशा लोकांनी नऊ पंधरा ते साडेनऊच्या मध्ये अजिबात ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करायची नाही, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, ही गोष्ट आली लक्षात. दुसरा पॉइंट लक्षात घ्या. दुसरा पॉइंट काय आहे की पहिलं सत्र. ओके, पहिलं सत्र सकाळी चालू होतं. पहिल्या सत्रात आपल्याला ट्रेडिंग करताना लक्षात ठेवायचं, पहिल्या सत्रात सकाळी साडेनऊ ते बारा ऑप्शन ट्रेडिंगसाठी चांगला वेळ असतो. ओके, साडेनऊ ते बारा वाजेपर्यंत ऑप्शन ट्रेडिंगसाठी चांगला वेळ असतो. का चांगला वेळ असतो? कारण या वेळात काय होत असतं की मार्केट ॲव्हरेजमध्ये मुवमेंट करत असतं. काय करतं? ॲव्हरेजमध्ये मुवमेंट करत असतं किंवा ट्रेंड फॉलो करत ते मुवमेंट करत असतं. मार्केट ज्या वेळेला ॲव्हरेजमध्ये मुवमेंट करतं किंवा ट्रेंड फॉलो करत मुवमेंट करतं, त्यावेळेला कॉल पुटच्या मुवमेंट सुद्धा त्या मार्केटला धरून चाललेले असतात. ओके, किंवा मार्केटशी रिलेटेड त्या मुवमेंट करत असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, सकाळी साडेनऊ, ओके, साडेनऊ ते बारा हा टायमिंग ऑप्शन ट्रेडिंगसाठी बेस्ट टाइम असतो. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. मग त्याच्यात जुने खिलाडी असतील तेही करू शकतात, नवीन लोक असतात तेही करू शकतात, कारण मार्केट एकदम फास्ट मुवमेंट देत नाही, ॲव्हरेज मुवमेंट देतं, प्रॉपर ट्रेंड फॉलो करत ते मार्केट चाललेलं असतं. त्याच्यामुळे या वेळात ट्रेडिंग करायला काही हरकत नाही असं मला वाटतं. ओके, त्याच्यानंतर लक्षात ठेवा साडेबारा ते एक, ओके, साडेबारा ते एक या वेळात ट्रेडिंग करणं टाळायचं. काय करायचं आहे? साडेबारा ते एक या वेळात ट्रेडिंग करणं टाळायचं आहे. का टाळायचं आहे? तर लक्षात घ्या की साडेबारा ते एकच्या मध्ये काय होत असतं की मार्केट एकदम संत गतीनं चाललेलं असतं. काय होतं? मार्केट एकदम संत गतीनं चाललेलं असतं. अशा टायमिंगमध्ये काय होत असतात की प्रीमियम डिके होत असतात. ओके, प्रीमियम घटत असतात. काय होतं की बऱ्याच लोकांना तुम्हाला अनुभव आलेला असेल, तुम्ही बाय केलेला असतो, मार्केट पण वर चाललंय, पण तुमच्या कॉलची प्राइस आहे ना मुवमेंट करत नाही हवी तशी. ओके, म्हणजे जिथे पाच रुपये करणं अपेक्षित होतं तिथं तुमची दोन आणि तीन रुपये मुवमेंट करत असतं. पुटमध्ये मार्केट खाली पडतंय, तुमच्या पुटची प्राइस अपेक्षित होते की दहा रुपये खाली वाढणं गरजेची होती, ती तुम्हाला पाच आणि सहा रुपये वाढताना दिसते. म्हणजे काय होत असतं की तो प्रीमियम डीके होत असतो त्या टायमिंगमध्ये. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं. त्याच्यानंतर दुसरं सत्र चालू होतं एक वाजता. किती वाजता होतं? एक वाजता दुसरं सत्र चालू होतं. पहिल्या सत्रात हे टायमिंग आहे, तर दुसऱ्या सत्रातले आपण टायमिंग पाहतो. तर दुपारी एक ते दीडच्या मध्ये लक्षात ठेवा की मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती व्हॉलेटिलिटी येते. जसं सकाळी येते मुवमेंट आपली नऊ पंधरा ते साडेनऊच्या मध्ये, तशी तुम्हाला एक ते दीडच्या मध्ये मुवमेंट होत असते मार्केटमध्ये. ओके, या वेळेत सुद्धा जे नवीन लोक आहेत त्यांनी ट्रेडिंग केली तरी चालेल, परंतु थोडीशी सांभाळून ट्रेडिंग करणं गरजेचं आहे. ओके, जे जुने आहेत त्यांनी सुद्धा सांभाळून ट्रेडिंग करणं गरजेचं आहे, कारण या वेळात जी मुवमेंट येते त्याला कारण असतं आंतरराष्ट्रीय मार्केट ओपन होत असतं. ओके, काय होत असतं? आंतरराष्ट्रीय मार्केट ओपन होत असतात. आंतरराष्ट्रीय मार्केटचा इफेक्ट आपल्या मार्केटवरती डायरेक्ट नसला तरी इनडायरेक्ट दाखवत असतो. ओके, तर ते या इफेक्टमुळे आपल्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती चढाव उतार तुम्हाला एक ते दीडच्या मध्ये पाहायला मिळत असतात. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं. त्यामुळे एक ते दीडच्या मध्ये ट्रेडिंग करताना थोडीशी सांभाळून ट्रेडिंग करायचे, कारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती मुवमेंट येत असते. सकाळी नऊ ते साडेनऊच्या मध्ये जी मुवमेंट येते तशी नाही आली तरी त्याच्याशी रिलेटेड अशी मुवमेंट आपल्याला एक ते दीडच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळत असते. त्यामुळे इथे थोडीशी सांभाळून ट्रेडिंग करणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर दीड ते दोन पंचेचाळीस. ओके, दीड ते दोन पंचेचाळीस हा एक टायमिंग मार्केटमध्ये ऑप्शन ट्रेडिंगला बेस्ट टायमिंग असतो. काय असतो? बेस्ट टायमिंग असतो. कारण या वेळेत सुद्धा काय होत असतं की मार्केट थोडंसं शांत झालेलं असतं आणि ट्रेंड फॉलो करत चाललेलं असतं. काय होत असतं? ट्रेंड फॉलो करत मार्केट चाललेलं असतं. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे ट्रेंड फॉलो करत चाललेलं असतं, त्यामुळे तिथे ट्रेडिंग करताना काय होतं की बऱ्यापैकी आपल्याला प्रॉफिट कॅप्चर करता येतं किंवा आपण फेक ब्रेकआउट वगैरे ट्रॅप होत नाही किंवा त्या उलट्या सुलट्या मुवमेंटमध्ये ट्रॅप होत. त्याच्यामुळे काय करायचं, दीड ते दोन पंचेचाळीसच्या मधचा एक टायमिंग आहे, तो बेस्ट टायमिंग आहे. मग ते जुने असतील किंवा नवीन असतील त्यांच्यासाठी हा बेस्ट टायमिंग आपला ऑप्शन ट्रेडिंगसाठी असतो. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर लक्षात ठेवा, दोन पंचेचाळीस ते तीन ते तीन पंधरा. ओके, या वेळात थोडंसं काय असतं की ऑप्शन ट्रेडिंगसाठी हा चांगला वेळ असतो. कारण का? कारण तिथे आहे ना थोडीशी व्हॉलेटिलिटी वाढलेली असते. ओके, काय असतं की दोन पंचेचाळीस पासून दोन पंचेचाळीस पासून तीन पंधरा पर्यंत पकडा. ओके, दोन पंचेचाळीस ते तीन वाजेपर्यंत कधी कधी मुवमेंट भेटते, कधी कधी दोन पंचेचाळीस पासून तीन पंधरा पर्यंत मुवमेंट भेटत असते. तर या ठिकाणी थोडंसं स्पीडमध्ये तुम्हाला प्रॉफिट कॅप्चर करता येतं. ओके, कारण तिथे थोडंसं मार्केट स्पीड धरत असतं. का स्पीड धरत असतं? तर त्या ठिकाणी काय होत असतं की बीटीएस टी पोझिशन आहेत ना उभ्या राहत असतात, म्हणजे दुसऱ्या दिवसासाठीच्या ज्या पोझिशन असतात त्या बाय केल्या जातात, त्याच्यामुळे मार्केटमध्ये तिथे एक मुवमेंट येत असते. ओके, त्याचबरोबर दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, intraday मध्ये ज्या पोझिशन उभ्या केलेल्या असतात एक्सपोजर घेऊन, ओके, त्यांच्या पोझिशन तिथे कट होत असतात किंवा स्केअर ऑफ होत असतात, आपण असं बोलू शकतो. तर या ठिकाणी एक तुम्हाला फास्ट मुवमेंटमध्ये कॅप्चर करता येतं एक प्रॉफिट. ओके, तर तुम्ही लक्षात ठेवा दोन पंचेचाळीस ते तीन पंधरा. तीन पंधराच्या नंतर ऑप्शन ट्रेडर्सला मी हात जोडून विनंती करतो की त्यांनी तीन पंधराच्या नंतर पोझिशन उभीच नाही ठेवायची. ओके, काय करायचं, पोझिशन उभी नाही ठेवायची. कारण काय होतं, ज्या वेळेला तुम्ही एक्सपोजर घेऊन माल घेतलेला असतो किंवा अजून मार्जिन घेऊन त्याच्यावरती काम करत असता, त्यावेळेला काय होतं की तुमचा ब्रोकर आहे ना त्या पोझिशन स्केअर ऑफ करायला सुरुवात करतो दोन पंधरा या तीन पंधराच्या नंतर. ओके, त्याच्यामुळे तीन पंधराच्या नंतर पोझिशन उभ्या ठेवायच्या नाहीत, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायचं आहे ऑप्शन ट्रेडिंग करत असाल तर. ओके, हे जे काही टायमिंग सांगतोय मी हे फक्त ऑप्शन ट्रेडिंगसाठी सांगतोय, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, तुम्हाला इक्विटीसाठी हे टायमिंग मी सांगत नाही, थोडेसे इक्विटीला पण हे रिलेटेड असतात, इक्विटीला पण हे चालतात, पण मोस्ट ऑफ मी ऑप्शन ट्रेडिंगला टार्गेट करतो या टायमिंगमध्ये, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता लक्षात ठेवा, हे काही जे काही टायमिंग सांगितले ते मला वाटतं कुठेतरी नोट केलेत तुम्ही तर ते बरं पडणार आहे तुमच्यासाठी. नोट करून ठेवलं म्हणजे दोन तीन वेळा तुम्ही नजर टाकले की तुमच्या लक्षात येईल की अरे हा टायमिंग बेस्ट आहे किंवा हा टायमिंग गलत आहे, हे तुमच्या लक्षात येईल आणि ते तुम्हाला ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करायला सोपं पडेल. ओके, आता टायमिंग बद्दलच बोललो, आता काही महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत किंवा ऑप्शन ट्रेडिंग करताना काय काळजी घेतली पाहिजे, काय गोष्टी इग्नोर केल्या पाहिजेत, याच्यावरती मी थोडीशी नजर टाकतो किंवा तुम्हाला सविस्तररित्या समजावून सांगतो. चला पाहूया. आता आपण महत्त्वपूर्ण नियम काय आहेत ऑप्शन ट्रेडिंग करताना त्याच्यावरती नजर टाकूया. व्यवस्थित लक्ष द्या. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, ट्रेंड फॉलो करा. काय करायचं आहे, ट्रेंड फॉलो करायचा आहे. ट्रेंडच्या विरुद्ध दिशेला कोणताही ट्रेड टाकू नका.
मार्केट अप ट्रेंडमध्ये असेल अप ट्रेंड फॉलो करा, डाऊन ट्रेंडमध्ये असेल डाऊन ट्रेंड फॉलो करा. ओके, त्याच्यानंतर दुसरा नियम लक्षात ठेवा, वीस आणि पन्नासचा जो मुव्हिंग एव्हरेज आहे ई एम ए, ओके, याला फॉलो करा ऑप्शन ट्रेडिंग करताना, कारण हे दोन मुव्हिंग एव्हरेज तुम्हाला सपोर्ट आणि रेजिस्टन्ससाठी थोडीशी मदत करतात, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं. त्याच्यानंतर लक्षात ठेवा, ऑप्शन ट्रेडिंग करताना पाच मिनिटाचा टाइम फ्रेम तुम्हाला वापरणं गरजेचं आहे. पाच मिनिटापेक्षा जास्त टाइम फ्रेम तुम्हाला वापरायचा नाही. ओके, मग तो एक मिनिटाचा, दोन मिनिटाचा, तीन मिनिटाचा वापरला तरी काही हरकत नाही, ही गोष्ट एक तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. त्याच्यानंतर लक्षात ठेवा की ऑप्शन ट्रेडिंग करताना पोझिशनली बीटीएसटी ट्रेड घेऊन जाऊ नये, कारण उद्या काय होईल हे माहीत नसणार आहे. ओके, त्याच्यामुळे ऑप्शन ट्रेडिंगमध्ये शक्यतो intraday मध्ये ट्रेड झाला पाहिजे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. त्याच्यानंतर मार्केट जर डाऊन ट्रेंडमध्ये असेल तर सपोर्ट वरती लक्ष ठेवा, मार्केट जर अप ट्रेंडमध्ये असेल तर रेजिस्टंट वरती लक्ष ठेवा. सपोर्ट आणि रेजिस्टंट वरती तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग करताना प्रामुख्याने लक्ष असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मार्केट खाली पडलंय म्हणजे मार्केट वरती चढेल असा गैरसमज धरू नका, किंवा मार्केट वरती चढलंय म्हणजे मार्केट खाली पडेल असाही गैरसमज धरू नका. खाली पडलेलं मार्केट अजून खाली पडू शकतं, वरती चढलेलं मार्केट अजून वरती चढू शकतं, कारण रेजिस्टंट आणि सपोर्ट जर ब्रेक झाले तर मार्केट पुढे तसा ट्रेंड फॉलो करत असतं, ही गोष्ट एक लक्षात घ्या. त्याच्यानंतर स्टॉप लॉस शिवाय काम करायचं ना. ओके, जरी स्टॉप लॉस नाही लावला ट्रेडला तरी स्टॉप लॉस लक्षात ठेवायचा आहे. जिथे स्टॉप लॉसची प्राइस आपली येते तिथे तुमचा सौदा कटच झाला पाहिजे, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर एका ट्रेडमध्ये प्रॉफिट किंवा लॉस करू नका. ओके, छोटे छोटे ट्रेड घ्या. ओके, आपल्या रिस्क कॅपॅसिटीनुसार ट्रेड घेणं तुम्हाला गरजेचं आहे. ओके, नाहीतर तुमच्याकडे जेवढे पैसे आहेत ते एका ट्रेडमध्ये घालवाल किंवा एखाद्या वेळेस तुम्हाला तुक्का लागेल आणि एका ट्रेडमध्ये मोठं प्रॉफिट येईल, पण ते पुढे जाऊन तुम्हाला चुकीच्या मार्गावरती नेणार आहे. त्याच्यामुळे एका ट्रेडमध्ये मोठं प्रॉफिट किंवा मोठा लॉस करू नका, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर स्वतःचा तोटा सहन करण्याची तुमची कॅपॅसिटी तुम्हाला ओळखता आली पाहिजे, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, जर माझा एवढा लॉस झाला तर मला हा एवढा लॉस सहन होऊ शकतो हे तुम्ही पहिल्यांदा मनाला सांगा किंवा तुम्ही ते ठरवा तरच तो ट्रेड टाका. त्याचबरोबर लगातार जर तुम्हाला तीन दिवस लॉस झाला तर चौथ्या दिवशी ट्रेड टाकू नका. चौथ्या दिवसापासून कंप्लीट एक आठवडा ट्रेड टाकायचा नाही, कारण लगातार तीन दिवस जर तुम्हाला लॉस झाला तर तुमच्यावरती डिप्रेशन हवी होत असतं, ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचे आहे. ओके, त्याच्यानंतर लक्षात ठेवा की तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग करताना सर्वसाधारण टेक्निकल अनालिसिसचं नॉलेज असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला टेक्निकल अनालिसिसचं नॉलेज असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला resistance, support, breakout, breakdown वगैरे ह्या सर्व गोष्टी, पॅटर्न्स, कॅन्डलचे ॲक्शन, स्विंग, स्कॅल्पिंग किंवा प्राइस ऍक्शन याच्यावरती ऑप्शनमध्ये तुम्हाला ट्रेड घेता येतो. त्याच्यासाठी तुम्हाला सर्वसाधारण टेक्निकल अनालिसिसचं नॉलेज असणं गरजेचं आहे. ओके, तर सदर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी एक मी आशा बाळगतो आणि तुम्हाला आवडली असेल तर ही नक्कीच शेअर करा. त्याचबरोबर ऑप्शन ट्रेडिंगशी संबंधित काही तुमचे प्रश्न असतील किंवा काही तुम्हाला विषय मांडायचे असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मांडू शकता किंवा मार्केटशी रिलेटेड एखाद्या विषयाची माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर ती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्याच्यावरतीही मी पुढे जाऊन नक्कीच विचार करेन. ओके, तर दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी एक आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.